विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे Y B D academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी घेऊन आलेलो आहे. अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही ऑन करा. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्व टेलिग्राम ग्रुपवाले आणि सर्व यूट्यूब चॅनलवाले ज्यावेळेस फॉर्म चालू होते त्यावेळेस सर्व सांगत होते की नेहमी एकच गोष्ट सांगत होते की कोणत्याही परिस्थितीमध्ये डबल फॉर्म भरता येणार नाही किंवा भरू नका आणि रिस्क घेऊ नका. त्याच्यानंतरही काही विद्यार्थ्यांनी डबल फॉर्म भरलेले आहेत. त्या संदर्भात एक परिपत्रक जी आर प्रसिद्ध झालेले आहे. संपूर्ण माहिती सांगणार आहे. अशाच प्रकारचे माहितीचे व्हिडिओ बघत राहण्यासाठी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही ऑन करा. तर त्याच्या अगोदर छोटीशी माहिती सांगून घेतो. पोलीस भरतीच्या सरावासाठी सर्वात बेस्ट पुस्तके स्मार्ट स्टडी नांदेड यांनी लॉन्च केलेली आहेत. पोलीस भरती दोनशे बहात्तर प्रश्नपत्रिका संच आणि पोलीस भरती चारशे अकरा प्रश्नपत्रिका संच, दोनही पुस्तकांमध्ये येथून मागे झालेल्या नवीन आणि जुन्या सर्व प्रश्नपत्रिका स्पष्टीकरणासहित कव्हर करण्यात आलेले आहेत. याचा फायदा असा होतो की पन्नास टक्के ते साठ टक्के प्रश्न जसेच्या तसे रिपीट होत असतात, त्याच्यामुळे या जुन्या प्रश्नपत्रिकांचा नक्कीच फायदा होईल आणि सर्व स्पष्टीकरणासहित कव्हर करण्यात आलेले आहेत. दोनही पुस्तके सर्वत्र महाराष्ट्रामध्ये उपलब्ध असल्यामुळे कोणत्याही जवळच्या पुस्तक विक्रेत्याकडून कमी किमतीमध्ये डिस्काउंटमध्ये नक्कीच ही पुस्तके तुम्ही खरेदी करू शकतात. आणि हीच पुस्तके जर तुम्हाला ऑनलाईन घ्यायची असतील तर ॲमेझॉन, फ्लिपकार्ट किंवा अदर कोणत्याही ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरून तुम्ही ही पुस्तके नक्की खरेदी करा. तुम्हाला शंभर टक्के परीक्षेसाठी फायदा होईल, जास्तीत जास्त स्कोअर करण्यासाठी. तर येथे दिनांक बघू शकता, दिनांक तुम्ही बघू शकता नऊ एक दोन हजार सव्वीस, नऊ जानेवारीला हे परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. तर कोठून प्रसिद्ध करण्यात आलेले आहे तर पोलीस अधीक्षक कार्यालय धुळे यांच्याकडून हे परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. प्रत्येक घटकाचं असं परिपत्रक आलेलं तुम्हाला बघायला भेटेल. तर याच्यामध्ये संदर्भ काय म्हटलेला आहे, विशेष पोलीस महानिरीक्षण व प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य मुंबई यांचे कार्यालय पत्र. तर विषय सर्वात महत्त्वाचा असतो. बघू शकता सन दोन हजार चोवीस पंचवीस पोलीस भरती पोलीस शिपाई भरतीमध्ये एकापेक्षा जास्त आवेदन अर्ज केलेल्या उमेदवारांकडून हमीपत्र लिहून घेण्याबाबत. तर पूर्ण माहिती तुम्ही समजून घ्यायची आहे, तुम्हाला कुठे हमीपत्र द्यायचं आहे काय वगैरे बघू शकता. उपरोक्त संदर्भ विषयान्वये सन दोन हजार चोवीस पंचवीस पोलीस शिपाई भरतीमधील जाहिरातीमध्ये एकाच पदासाठी एकाच आवेदन एकच आवेदन करण्याबाबतची अट नमूद असताना देखील, म्हणजे एकच फॉर्म भरायला सांगितलेला असताना एका घटकामध्ये काही उमेदवारांनी त्यांच्या वैयक्तिक माहितीमध्ये बदल करून त्यांच्या वैयक्तिक माहितीमध्ये बदल करून एकाच पदासाठी विविध घटकात एकापेक्षा जास्त आवेदन अर्ज सादर केल्याचे निदर्शनास आलेले आहे. तर धुळ्यामध्ये या ठिकाणी काही विद्यार्थ्यांनी केलेले आहेत येथे अर्ज.
पुढे त्यांनी म्हटलेलं आहे, पोलीस शिपाई भरती सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये एका पदासाठी विविध घटकात एकापेक्षा जास्त आवेदन अर्ज सादर केलेल्या उमेदवारांची नावे खालीलप्रमाणे आहेत. आणि येथे नावे दिलेली होती, मी हाईड केलेली आहे. प्रत्येक असं प्रत्येक विभागाचं प्रत्येक घटकाचं परिपत्रक आलेलं बघायला भेटेल. भरती प्रक्रिया दोन हजार चोवीस म्हणजे पंचवीस मध्ये या ठिकाणी उमेदवारांची नावे खालीलप्रमाणे आहेत. प्रभारी अधिकारी नियंत्रण कक्ष धुळे यांनी यादीतील नमूद उमेदवारांना त्यांच्या भ्रमणध्वनीवर क्रमांकावर संपर्क साधून त्यांना कधी तर बारा एक दोन हजार सव्वीस म्हणजे दोन दिवसा दोन दिवसाच्या मुदत दिले रोजी सकाळी दहा वाजता पोलीस अधीक्षक कार्यालय धुळे येथे हमीपत्र भरून घेणेकामी खाली नमूद उमेदवार यांनी नमूद केलेल्या कागदपत्रांसह बघू शकता येथे उमेदवाराचे स्वतःचे मूळ आधार कार्ड व त्यावरील छायांकित प्रत म्हणजे झेरॉक्स, ओरिजिनल आधार कार्ड आणि झेरॉक्स ऑनलाईन आवेदन अर्ज भरल्याची पावतीसह हजर राहण्याची समज द्यावी असे या ठिकाणी निदर्शनास आलेले आहे, त्यांना सांगितलेले आहे समजावून. आणि इथं म्हटलेलं आहे तसेच जे उमेदवार हमीपत्र भरून देणार नाहीत त्यांचे सर्व आवेदन अर्ज बाद ठरवण्यात येतील, याबाबत देखील उमेदवारास समज देण्यात यावी व संबंधित उमेदवारास समज दिल्याबाबत त्याबाबतची नोंद घेण्यात यावी व त्याबाबत पूर्तता अहवाल व कार्यालयात सादर करावा. म्हणजे या ठिकाणी जर तुम्ही या ठिकाणी संपूर्ण माहिती तुम्हाला देईल तरी देखील तुम्ही हमीपत्र लिहून दिले नाही तर तुमचे सर्व अर्ज बाद केले जातील. याच्यानंतर तुम्ही कोणत्याही अपेक्षा याच्यावरती घेऊ शकत नाहीत. संपूर्ण डिटेल्समध्ये हे परिपत्रक तुम्हाला आपल्या Y B D academy या टेलिग्राम ग्रुपवरती बघायला भेटेल. तर विद्यार्थी मित्रांनो, आजची ही अपडेट कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या माहितीसाठी अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या.